ل <US uneopen morally> सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांच्यावरती व यांच्या कुटुंबावरती खालच्या स्तरावरती जाऊन बदनामीकारक काही पोस्ट काही व्हिडिओ व्हायरल केले जातात या, याचा निषेध तर आम्ही सुरुवातीला करतोच परंतु आज आम्ही सांगोला पोलीस या याबाबतीत सखोल चौकशी करण्याची निवेदन आम्ही सर्व आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि यांच्या पाठीमागं या बदनामी करतात जे जगताप आहे त्यांनी जी बदनामी केलेली आहे आणि तालुक्यामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण केलेलं आहे त्याची सखोल चौकशी करून त्यांचं मास्टरमाईंड कोण आहेत हे शोधून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी असं सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे तशा प्रकारचं आम्ही निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे